लाडू बघा काय छान दाणेदार झालेत. पाकातले बेसन पिठाचे लाडू आहेत. पाक कसा बनवायचा याची सुद्धा एकदम सोपी पद्धत सांगितली आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक किलो चणा डाळीचं पीठ घेतलं होतं. हे बघा, पीठ असं जाडसर दळून आणायचं, खूप जास्त बारीक पीठ याला चालत नाही, कारण दाणेदार होण्यासाठी जरा असं जाडसरच पीठ दळावं लागतं. आणि शक्यतो घरगुती गिरणीतूनच हे पीठ दळून आणा, म्हणजे त्यामध्ये घास वगैरे काही येणार नाही. आणि चला आता पाणी टाकून हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं. जसं आपण पुरीसाठी घट्ट असं पीठ भिजवतो तसंच हे पीठ भिजवायचं आहे. खूप जास्त पातळ भिजवायचे नाही, अगदी घट्ट पीठ आपल्याला हवं आहे, म्हणून पाणी असं बेतानेच घाला. आणि हे बघा, असा घट्टसर गोळा आपल्याला हवा आहे. आणि आता हा गोळा गोळ्याची लगेच आपण पीठ भिजवून झालं की लगेच याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा किती एकसारखे झाले, तुम्ही बघू शकतात. असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि लगेच आता आपण पुरी बनवायला घेऊया. हे मी सर्व गोळे एक सोबतच एकसारखे गोळे तयार करून घेतलेत. आणि आता इथं आपण पुऱ्या लाटून घेऊ. थोडंसं तुपामध्येच आपण तळणार आहोत. थोडंसं तुपाचं तूप लावायचं आणि छान अशी त्याची पुरी लाटून घ्यायची. जाडसरच ठेवायची, खूप जास्त पातळ नाही, छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या. हे बघा, असं जाडसरच ठेवायचं आहे. आणि इथं मी सर्व पुऱ्या लाटून घेते तशाच. एक एक पुरी लाटायची आणि लगेच तळायला ठेवायचं. तूप बघा, तूप छान गरम झालं की लगेच इथं मी पुऱ्या तळून घेते आहे. आणि खूप जास्त असं लालसर करायचं नाही, फक्त थोडंसं त्याला चटके बसले की लगेच परतून घ्यायचं. नाहीतर मग काय होतं, ते जे हे जर आपण लालसर तळलं तर मग ते लाडूसुद्धा असे लालसर दिसतात, म्हणून अगदी थोडंच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे बघा, असंच हवं ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवते. दोन्ही साईडनी छान अशी पुरी तळून झाली आणि दुसरी पुरीसुद्धा मी तळून दाखवते. हे बघा, असंच थोडंसं वरच्या साईडने तळली की लगेच एक साईड पलटी करायची आणि दोन्ही साईडने अशी पुरी तळून घ्यायची. खूप जास्त जाळायचं नाही, लाल कर लालसुद्धा करायचे नाही. आणि आता इथं सर्व अशाच पुऱ्या मी तळून घेते. हे बघा, पुरी छान टम्म अशी फुगली आहे. आणि इथं मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत. आणि आता ह्या थंड झाल्या की लगेच काय करायचं, हाताने असं थोडंसं तोडून घ्यायचं त्यांना. हे बघा, असं थोडं जाडसरच हवं आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं दाणेदार पीठ त्याचं तयार करून घेऊया. हे बघा, मी हाताने चुरून घेतलं आहे बरंच. आणि मिक्सरच्या भांड्या मोठं भांडं घ्यायचं, अगदी दोन तीन घाण्यांमध्येच लगेच दळलं जातं, म्हणजे खूप आपलं जास्त टाईम जात नाही त्यामध्ये.
आणि आता इथं मी सर्व पीठ हे दळून घेते आणि पीठ खूप जास्त बारीक दळायचं नाही. हे बघा, असं जाडसर पीठ हवं आहे. हे बघा, असं म्हणजे दाणेदार असे हे लाडू बनवून तयार होतील. आणि इथे इथं मी सर्व पीठ दळून घेतलं आहे. जर तुमच्याकडून थोड्याशा कण्या राहिल्या तर चाळणीने गाळून घेतल्या तरी चालतील. हे बघा, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच पीठ हवं. आणि आता पाक कसा बनवायचा ते बघूयात. आता इथं मी एक किलो पिठी साखर घेतली आहे. एक किलो बेसन पिठासाठी एक किलो साखर. आता तुम्ही जर कमी गोड खात असाल तर थोडी कमी घातली तरी चालेल, जास्त खात असाल तर थोडी जास्त घालायची. आणि एक किलोसाठी आपल्याला इथं तीन कप पाणी, अगदी अचूक प्रमाण आहे. एक किलो साखरेसाठी तीन कप पाणी पाक बनवण्यासाठी. आणि इथं मी तीन कप पाणी घेतले. माझ्याकडे घरात पिठी साखर होती म्हणून मी पिठी साखरच वापरली. तुमच्याकडे नसेल पिठी साखर तर आपली साधी साखर घ्या तरी चालेल. आणि आता गॅसवर ठेवून छान असं मिक्स करत जायचं जोपर्यंत साखर विरघळत नाही आणि साखरेचा पाक होत नाही. बऱ्याच जणांना काय होतं, सर्व रेसिपी जमते पण पाक करायला जमत नाही. आणि बऱ्याचदा पाक जर कच्चा राहिला तर काय होतं, लाडू हे व्यवस्थित बांधले जात नाहीत. म्हणून हे जे प्रमाण तुम्हाला मी सांगितलं आहे, एक किलो साखरेसाठी तीन कप पाणी, अगदी अचूक प्रमाण आहे. तुमचा पाक अजिबात बिघडणार नाही, मी गॅरंटी देऊन सांगते. आणि बघा, इथं छान अशी पाण्याला उकळी आली आहे. आता जर तुमचं जर साखरेचं पाणी जर काळं होत असेल तर त्यात थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे जी घाण आहे ते निघून जाते. त्याच्यावर जो फेस असतो तो काढून टाकायचा. इथं मी काही टाकलं नव्हतं कारण इथं काही काळं पाणी निघत नव्हतं साखरेचं. आणि छान उकळी येईपर्यंत आता हे आपण असंच ढवळत राहायचं आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं. आता बघा, अशी जर गोळी होत असेल तर समजायचं पाक झाला. आता इथं गोळी झाली नाही साखरेची, म्हणजे अजून पाक आपला झालेला नाही आहे. साधारणतः मला हा पाक बनवायला पंधरा ते वीस मिनटं लागले. आणि सारखं असं मिक्स करत जायचं चमच्यानी. आणि जर तुम्हाला वाटलं की थोडं घट्ट वाटतंय तर मग लगेच चेक करायला घ्यायचं. दहा मिनटं असं ढवळत राहायचं आणि शेवटची पाच दहा मिनटं चेक करत राहायचं, कारण खूप जास्त जरी पाक झाला तर मग त्याची साखर व्हायला लागते. बघा, आता इथं दाखवते मी तुम्हाला, अशी गोळी व्हायला हवी. असा जर गोळा तयार झाला साखरेचा तर समजून जायचं की आपला पाक तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा गोळा तयार व्हायला हवा, म्हणजे इथं आपला पाक बनवून तयार आहे. तर आता ह्या स्टेजला लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर जास्त पाक झाला तर त्याची साखर होते. आणि आणि पाकामध्ये आता आपण जे पीठ तयार करून घेतले ते घालूया.
आणि आता हे साधारणतः छान सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन तीन तासासाठी हे असंच ठेवायचं, म्हणजे त्याचे लाडू नीट बांधले जातील. आणि जर तुम्हाला थोडंसं जर ओलसर वाटलं तर काही जास्त वेळसुद्धा राहू दिलं तरी काही हरकत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता किती पीठ त्याचं पाणी शोषून घेते. अगदी परफेक्ट असा हा पाक बनवून तयार होतो. दोन किलो जर तुम्ही साखर घेतली, दोन किलो पीठ घेतलं तर दोन किलोसाठी दोन किलो साखरेसाठी तुम्ही सहा कप पाणी घ्यायचं, एक किलोसाठी तीन कप पाणी, अगदी अचूक प्रमाण आहे. हे बघा, असं पीठ हवं आपल्याला. आणि आता हे ओलं आहे तर आता हे थोडंसं कोरडं होण्यासाठी आपण थोडा वेळ दोन तीन तास राहू देऊया. हे बघा, आता दोन तीन झाले, तुम्ही दोन तीन तास झाले, तुम्ही बघू शकतात पीठ पीठ किती कोरडं झालं आहे. असंच पीठ हवं आहे. आणि आता याचे आणि खूप जास्त कोरडंसुद्धा करायचं नाही, नाहीतर लाडू खूप कोरडे होतात. आता जसं ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असं पीठ हवं आहे, मधून मधून ते हलवत राहायचं पीठ. आणि आता बघा याचे लाडू तयार करून घेऊया. अजिबात तुमचे लाडू फसणार नाही. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व टिप्स सांगितले आहेत त्या सर्व फॉलो करा. आणि बघा, मस्त असा दाणेदार असा बेसनाचा लाडू बनवून तयार आहेत. ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे, पूर्वीच्या काळामध्ये असेच लाडू बनवले जायचे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.